साधारणतः 1 जानेवारीपासून 31 मेपर्यंत डोंबिवली शहर वाहतूक शाखेकडून 5,000च्या सुमारास रिक्षांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये विदाऊट बॅच असतील, विदाऊट युनिफॉर्म असतील किंवा फ्रंट सीट असतील, या संदर्भाने जास्तीत जास्त रिक्षांवर कारवाई करण्यात आलेली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने फ्रंट सीट कोणीही रिक्षा चालकांनी भाडे घेऊ नये या संदर्भात लोकांना आपण समुपदेशन पण करतो आहे, त्या पद्धतीनं आवाहन पण करतो आहे. नागरिकांना पण विनंती आहे की त्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने 3च प्रवासी रिक्षामध्ये बसावेत, फ्रंट सीट कोणीही बसू नये आणि या संदर्भात कारवाई ही दररोज चालू आहे, दैनंदिन कारवाई करत आहोत आम्ही. रिक्षा चालकांच्या पदाधिकाऱ्यांना आणि सर्व रिक्षा चालकांना फ्रंट सीट असेल किंवा विदाऊट बॅच असेल, ज्या व्हॅलिड आहेत, जे शासनाने दिलेले नियम आहेत त्या नियमांतर्गत कारवाई करण्यात येत आहे. त्या संदर्भात त्यांनी स्वतः जागरूक व्हावं आणि नियमांचं पालन करावं या संदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत.
मग काय कायदेशीर
रिक्षाचालक जर परमिटचा भंग करत असेल तर मोटर वाहन कायद्यान्वये त्यांच्यावरती नियमितप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. तरी रिक्षाचालकांना एक आवाहन आहे की त्यांनी नियमांचं पालन करावं व कोणताही फाईन त्यांच्यावर येऊ देऊ नये.
केलं जातं?
रिक्षाचालकांनी वारंवार नियमाचा भंग केला किंवा कोणताही वाहन चालक वारंवार जर नियमाचा भंग करतोय मोटर व्हेकल ॲक्टनुसार, तर त्याप्रमाणे त्याचं लायसन हे निलंबित होऊ शकतं, तसेच त्याचं परमिट जे आहे तेही रद्द होण्याची प्रक्रिया होऊ शकते.